नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 2 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया पुणे गुलटेकडी येथे आज कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. पुणे गुलटेकडी येथे आज एकूण 35+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याला 4200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच VIP number 1 क्वालिटीचे कांदे 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर मीडियम साईज कांद्याला 3700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे 3300 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचे पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता बाजारभाव स्थिर असल्याचे दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.